नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर परत एकदा स्वागत आहे. तर अं, मित्रांनो, आई बघा जाय ना उभे. विठ्ठल विठ्ठल कसा उभा होता माहिती आहे का तुम्हाला? विठ्ठल भगवान.
विटेवर.
हां, काही जाय ना उभी राहून दाखव ना.
फोन आला पण
हे बघा आई परत हे, हे या.
सांग मावशी त्यांना सांग ना.
फोन आलेला आहे. हे बघा, हिची काय तयारी हिची काय तयारी चालू आहे?
हा, येऊ राहिली ना बाई, थांब ना जराशी.
कुठे चालली?
हे बघ काय खोड रबर
येऊ राहिली ना.
नाही, ते मी याला आणले.
आजच्या दिवस राहू दे. आजच्या दिवस राहू दे.
माय मोबाईलसाठी आणलेलं आहे, मोबाईल वल्ला होतो म्हणून आणलंय. काय
हॅलो.
मी आज चालली.
कुठं चालली पण ही?
हा, येऊ राहिली, येऊ राहिली, निघाली.
हे बघ काय आलं माझं.
मर्डर करायला चालली, मर्डर करायला चालली काय कोणाला?
नाही नाही, मी ना
नाही नाही, ती तिचं आहे, ते तिचं याचं वेगळं चालू आहे, ते तिचं आहे. तुझं आपलं वेगळं आहे, आपल्याला वेगळं आणायचं आहे.
ते दुसरं आहे बघ तुला.
हां, तर अं, इथं काय चालू आहे? काय काय कुठं चालली?
मी आता शिवण क्लास चालली, म्हणजे ना अगं ब्लाऊज शिवायचं ते शिकायला.
हा, आज पहिला दिवस आहे हिचा, ही चालली आता.
पहिला दिवस आहे.
आणि हिला लय माय पोराचा लय हे आहे, माझा पोरगा शाळेत जायला लागला लगेच हिने पण लगेच काहीतरी चालू केलं नाही का.
हम्म, मी चालले आता.
शिक पण तो बा, तू किती शिकला भाऊ, सगळं येते त्याला.
काय येत त्याला? काहीच येत नाही त्याला.
आणि आपल्या कुठं जायचं? आपल्या घोटीला जायचं ना.
मला बी, मला बी, मला बी.
नाही बाय, मम्मी चालली शिरपूरला आणि मी
याला नाही.
हा हा मी गोष्टीला.
चाललो गोटीला. तू कुठे येशील? आणि मम्मी सोबत
हे बघा काय
ये बघा काय नाही, तुला काय विचारलं ये काय विषय नको बदलू.
काय
तू कुठं जाय, कुठे येशील?
गोष्टीला.
हां, मम्मी सोबत नाही जाणार ना?
नाही.
नाही. तर अं, अशा प्रकारे आता आम्ही चाललोय बाहेर. दादा झालं फराळ? दादांचं फराळ झालंय. योगिताला बरं वाटत नाही, झोपलेली आहे. आणि सोनताई, सोनताईला बरं नव्हतं का? सोनताई बरं वाटतं का आता?
हा.
सोनताईला बरं नव्हतं. आमचा भाऊ भाऊ हा हे बघा याला पण लागलं.
मला मला लागे.
आणि भाऊ अं, आत्याला बरं नव्हतं, तू काय सांगायचा?
हे बाई, त्याच्यात पाणी भरून ठेवलं ते बटरफ्लाय.
काय
हा आत तर अं, हा आत आत्या रडायला लागली तर लगेच तो आला, ए पप्पा, मी द्रोण करत होतो लगेच, ए पप्पा चल ना खाली.
पण आता यायला तुझ्या सांगत होतो.
कशी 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 डो कशी डोळे पुसते हा, कशी
अशी अशी
काय झालं?
हे बघ. असे असे डोळे पुसत होते असे असे.
अशी अशी.
तर याचा इतका जीव आहे ना सगळ्यांमध्ये, लगेच तो कसा, पप्पा अरे चल ना खाली चल ना, आत्या कशी रडते बघ ना पप्पा, बघ ना पप्पा, असा करतो.
असं आहे का? ऐ, आज जायचं होतं पण आज सुट्टी आहे ना.
सगळ्यांमध्ये त्याचा जीव आहे. कोणाला
आज क्लासला सुट्टी. <laughs> पहिल्या दिवशी सुट्टी.
का बरं? का बरं म्हणजे काय काय फोन आला होता का?
काय माहिती का बरं.
अरे पचका झाला रे, एवढी तयारी करून ठेवली आणि
काय टाकी.
जाणार आहे, उद्या जाणार आहे.
आज क्लासला सुट्टी दिली आहे. चल ना आता त्या वस्तू तर घेऊन येऊ, काय काय लागतंय.
वस्तू घेऊन येऊ आता. हे बघ यायचं.
बरं
मला मला खेळणं.
हां, खेळणं नाही रे. तर अं, आज तिला सुट्टी आहे, आता तिला काय काय वस्तू लागतंय क्लाससाठी तर त्या आणून देऊ.
खेळणं.
तर चला मग.
मला बी खेळणं.
तर अं, मित्रांनो सांगितल्याप्रमाणे आम्ही चाललोय घोटीला. आणि हे बघा भाऊ झोपला आमचा.
त्याला गोटीला जायचं होतं म्हणून तो शाळेतून आला आणि झोपलाच नाही. अं, जेवण केलं, जेवण पण नाही केलं, खेळत होता खेळत होता, म्हणे मी नाही झोपणार, मग आपल्या मला गोटीला जायचं आहे, तुम्ही मला सोडून जाशाल म्हणून झोपला नाही. आणि आता गाडीत झोपला आहे. आणि बघा वातावरण तुम्ही गोटीचं. आता गोटीला पोहोचू आम्ही. तर कंटिन्यू पाऊस चालू आहे. हे बघा, पाहू शकता डोंगर, हे बघा शेती. आणि अशा प्रकारे पाऊस चालू आहे. आणि हे असं काम चालू आहे इथं रोडचं, गोटीला पुलाचं काम चालू आहे, उड्डाण पुलाचं. हे बघा वातावरण, हे बघा रस्त्याची अवस्था बिकट आहे. दादा, हा उजवीकडे रोड कुठं जातो?
वैतरणा.
काय वैतरण्याला?
वैतरणा डॅम.
आपलं काय?
पंधरा वर्ष वैतरणाला होतो.
हा बघा, या इकडून गोट वैतरण्याला रस्ता जातो. आणि वैतरण्याला माझा जन्म झालेला आहे. हा जो रोड आहे त्या बघू शकता तुम्ही, श्री क्षेत्र कावनई, कावनई पण इकडे आहे.
हम्म.
आणि वैतरण्याला माझा जन्म झालेला आहे एकोणीसशे सत्त्याण्णवला.
पंच्याण्णव.
आणि तुम्ही त्याच्या किती वर्ष अगोदरपासून वैतरण्याला होते?
नाही, पंच्याण्णवला.
पंच्याण्णव पासून?
हम्म.
पंच्याण्णव पासून कधीपर्यंत?
अं, पंच्याण्णव ते दोन हजार तेरा.
पंच्याण्णव दोन हजार तेरा एवढे वर्ष वैतरण्याला होते. आणि हे गोटे गाव आहे, इथे आम्ही बाजाराला यायचो हप्त्यातून एक वेळा. का हो दादा?
हम्म.
असं गोटी आहे. आम्ही आणि अजून एक गोटीचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की जळगाव आणि गोटीचं सोनं फेमस आहे. म्हणजे चांगल्या दर्जाचं सोनं भेटतं इथे, त्याच्यामुळे आम्ही सोनं वगैरे करायचं राहिलं का गोटीलाच येतो. बघा असं काम चालू आहे. आणि बघा इथे किती पाणी साचलेलं आहे.
एवढ्या पाण्यातून आपली गाडी चालते. तर असं आहे. आता आता आम्ही आलोय गोटीमध्ये. तर चला आता गोटीला काम होतं का नाही बघू. थोडे धाकधूक आहे पण बघू काम होतं का नाही आपलं. तर चला मित्रांनो, धाकधूक होती आणि आमचं काम झालेलं नाही आहे. काय आहे,
सोमवार बंद, सोमवारी गोटे बंद राहते.
सोमवारी गोटी बंद राहते. आता बरेच बरेच दिवसापासून आम्ही इथे नाही राहत. काय रे, कावर कुठं कुठं करतोय? जाऊ ना मग, थांब ना. हा व्हिडिओ बघ ना, व्हिडिओ मध्ये दिसतोय का तू?
बाय कर, बाय कर, बाय कर. ते फोडून देऊ का?
तर तो झोपेतून उठला, झोपलेला तुम्हाला दाखवलं होतं. तर झोपेतून झोपेतून उठलाय तो आता आणि त्याला भूक लागलेली आहे.
नाही, बाय करून राहिलं. बाय कर.
बाय कर. तो पहिलेच बाय करून देतोय. त्याची बॅटरी डिस्चार्ज झालेली आहे. आणि आता मग आज आई आता कुठं?
आता घरी चाल मग.
आता घरी जायचं आहे. तर चला मग आता भाऊ आता कुठे जायचं? बरं, आता आम्ही घरी चाललोय. तर चला आता भेटू आपण घरी.